बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील ST बस स्थानकाची स्थिती अत्यंत खराब असून येथे प्रवाशांसाठी मूलभूत सुविधा नाहीत. विशेषतः महिला प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे, कारण या ठिकाणी स्वतंत्र महिला स्वच्छतागृहच उपलब्ध नाही. प्रत्येक दिवशी शेकडो प्रवासी या स्थानकावर ये-जा करत असतात, परंतु येथे ना पिण्याच्या पाण्याची सोय आहे ना स्वच्छतागृहांची सुविधा. त्यामुळे महिलांसह वृद्ध, लहान मुले आणि इतर सर्व प्रवाशांना तासनतास प्रवासाच्या प्रतीक्षेत असताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक नागरिक व प्रवाशांनी अनेकदा परिवहन विभागाकडे तक्रारी केल्या असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या सुविधांच्या अभावामुळे नांदुरा बस स्थानकाची प्रतिमा ढासळत चालली आहे. या संदर्भात प्रशासनाने त्वरित पावले उचलून महिला स्वच्छतागृहाची उभारणी करावी आणि पिण्याच्या पाण्याची शाश्वत व्यवस्था करावी, अशी जोरदार मागणी प्रवाशातून होत आहे. सार्वजनिक सुविधा हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क असून त्याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. Prashant Patil, OTT news, Nandura.
हा, बसस्टँडवर पाण्याची व्यवस्था झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बसस्टँडवर पाण्याची व्यवस्था झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पाण्याची व्यवस्था झालीच पाहिजे असं म्हणलं.
लय दिक्कत पडते.
हां दादा, बोलू का?
पहिल्या बारीची बी आम्ही आलो ना तर असंच झालं.
नमस्कार, मी मंगला सुभाष गर्दे, अखिल भारतीय ग्राहक तक्रार मंच. मी आज नांदुरा येथील बसस्टँडवर आली असताना इथे पाण्याची व्यवस्था काहीच नाही आहे. त्यांनी शौचालयासाठी फक्त ते बॉक्स उभे केलेले आहेत, पण पाणी नाही आहे. लेडीज कुठे बसणार वॉशरूमला? माणसाची जाते ती कुठे जाऊ शकते? लहान लेकरं असतात, त्यांना शी सू येते. त्यांनी काय विकत आणून पाणी घ्यायचे आणि लेकरांची शी धुवायची आहे का? सरकारने याच्यात लक्ष घालून योग्य ते निर्णय घेऊन पाण्याची व्यवस्था इथे करण्यात यावी. नमस्कार.
नाव मी कावेरी अजयराव जाधव. आपण बसस्टँडवर आलेलो आहोत. हे नांदुरा बसस्टँड आहे. इथलं बांधकाम जे आहे सध्या जे सुरू होतं ते बंद झालेलं आहे आणि इथे पाण्याचीही व्यवस्था नाही आणि महिलांना बाथरूमला जाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. आणि जी केलेले आहे तिथे हे जे डबडे उभे केलेले आहेत त्याच्यात पाण्याची व्यवस्था अजिबात नाही आहे. त्यामुळे मुलींना, महिलांना खूप गैरसोय होते आणि स्वच्छतेचाही अभाव होत आहे.
अधिक माहिती किंवा व्हिडिओसाठी आपल्या OTT news Marathi चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा.
Follow use OTT News. Thanks for watching.